हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण masala bhindi ही रेसिपी बघणार आहोत. तर भेंडी बनवण्यासाठी मी बघा इथं अर्धा किलो अशी भेंडी घेतलेली आहे. त्यांना स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यांनी पुसून टाकलेले आहेत. त्यांना एकदम कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर बघा त्याचे ह्याप्रमाणे मागच्या पुढचं देठ मी कापून घेतलेलं आहे. आणि आता त्यांना जर आपली भेंडी मोठी असली तर त्यांना याप्रमाणे मधून कट मारायचं आणि असे दोन काप करून घ्यायचे. याचप्रमाणे मी आता सर्व भेंडी कट करून घेणार आहे. तर बघा मी सर्व भेंडी याप्रमाणे कट करून घेतलेले आहेत. आता आपण भेंडींची भाजीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. तर बघा मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात थोडे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि बघा शेंगदाणे थोडेसे भाजले गेले की नंतर त्यामध्ये असे अख्खे धने घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थितशीर भाजायचे. तर बघा इथं आपले शेंगदाणे आणि धणे व्यवस्थितशीर भाजले गेलेले आहेत. आता गॅसची आच बंद करायची आणि त्यानंतर आपण ह्याच कढईत थोडी तीळ आणि सुका खोबऱ्याचं किस घालायचं आणि ते सुद्धा भाजून घ्यायचं. पण गॅस बंद करायचा, कारण आपलं किस आणि तीळ हे जळून जाईल, त्यासाठी आपण गॅस बंद करूनच भाजायचं. तर बघा आपली कढई अजून गरमच आहे, त्यासाठी मी गॅसची आच बंदच ठेवलेली आहे आणि त्यात ह्याप्रमाणे थोडं बेसन पीठ भाजून घ्यायचं. जर तुमची कढाई थंड झाली असेल तर गॅसला एकदम सिम आचवर चालू करून हे बेसन पीठ व्यवस्थितशीर भाजून घ्यायचं. तर बघा इथं आपलं बेसन पीठसुद्धा व्यवस्थितशीर भाजलं गेलेलं आहे. तुम्ही कोणतीही भाजीत जर बेसन पीठ घालायचं असलं तर ह्याप्रमाणे भाजूनच घालायचं, कच्चं बेसन पीठ घालायचं नाही. तर आता आपला मसाला थंड होत आहे, तोपर्यंत आपण भेंडीला फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एक कढई घेतलेली आहे आणि त्यात 2 ते 3 पळ्या असं तेल घालायचं. ही भाजीला थोडं तेल जास्तीचं घालायचं, कारण की आपण नंतर जेव्हा तो मसाला याच्यात घालू त्यावेळेस ते सर्व तेल शोषून घेणार आहे, कारण त्यात आपण बेसन पीठ घालत आहोत आणि बेसन पीठ घातल्यामुळे आपलं सर्व तेल शोषलं जातं. तेल आपलं व्यवस्थितशीर गरम झालेलं आहे. त्यात थोडीशी राई आणि थोडं जिरं, हे थोडं थोडंच घालायचं, जास्तीचं घालायचं नाही. ते तेलमध्ये आपलं जिरं फुललं की नंतर त्यामध्ये थोडीशी हिंग घालायची आणि त्यात आपण आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा थोडासा, जे करून आपली भाजीला एकदम छान असा चव येतो त्यासाठी. आता त्यात थोडीशी हळद घालायची आणि नंतर लगेचच आपण जे भेंडी कट केलेली होती ती याप्रमाणे अलगद हाताने वरती उचलून त्यात घालायचे, जे करून आपल्या ताटात भरपूर असे भेंड्यांच्या बिया निघतील.
तर बघा, याप्रमाणे आपल्या भरपूर बिया निघून जातात, जे आपल्याला या भाजीत टाकायची गरज नाही. याप्रमाणे आपण हे सर्व भेंडी आता याच्यात परतून घेणार आहोत आणि ती व्यवस्थित शिजून घ्यायची. आपण तिला डीप तेलमध्ये अशी फ्राय करणार नाहीत, तिला याप्रमाणेच फ्राय करून घ्यायची. आणि त्यात आपण थोडंसं मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही, कारण आपण मसाल्यामध्ये मीठ घालणार आहोत त्यासाठी. आणि त्यांना आपण झाकण न ठेवताच फ्राय करायचे. आपण जर झाकण ठेवून भेंडी फ्राय केली तर ती चिकट होईल, त्यासाठी तिला ह्याप्रमाणे शिजवून घ्यायची. आता जोपर्यंत आपली भेंडी फ्राय होत आहे तोपर्यंत आपण जो मसाला भाजलेला होता तो थंड झालेला आहे आणि त्याला आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरून घेणार आहोत. त्याला एकदम बारीक पावडर करायचं नाही, थोडंसं दरदरच ठेवायचं. तर बघा, ह्याप्रमाणे हे आपण मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आहे, तो थोडासा जाडसरच ठेवायचा. आता त्यामध्ये आपण जे बेसन पीठ भाजलेलं होतं ते घालायचं. त्यानंतर त्यामध्ये आमचूर पावडर घालायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमची असं तिखट आणि थोडीशी पिंच अशी हळद घ्यायची. नंतर त्यामध्ये मीठ घालायचं. आपण भेंड्यांमध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यासाठी आता अंदाजाने मीठ घाला. थोडीशी कसुरी मेथी, त्यात थोडंसं तेल घालायचं आणि कोथिंबीर. आता आपण हा मसाला हाताने एकजीव करून घ्यायचा. तर बघा, आपला टेस्टी असा मसाला तयार आहे. हा मसाला तुम्ही कोणतीही भरवा भाजीमध्ये वापरू शकतात. तुम्ही त्याला ह्याप्रमाणे तयार करून एका डब्यात भरून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण त्यावेळेस त्याच्यात कोथिंबीर घालायची नाही. कोथिंबीर ज्यावेळेस आपल्याला भाजीत मसाला तयार करायचा असला तेव्हाच घालायची. तर आता हा मसाला आपण आपल्या भेंडींमध्ये घालणार आहोत. तर बघा, आपली भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण हा मसाला थोडा थोडा करून घालायचा आणि त्याला एकजीव करत राहायचं. एकासोबत सर्व मसाला घालायचा नाही, त्याला थोडा थोडा करूनच घालायचा. बघा, याप्रमाणे हा मसाला घालत राहायचा आणि आपण भेंडी परतवत राहायची. एकासोबत घातला तर तो खालती कढईला चिटकू शकतो, त्यासाठी थोडा थोडाच घालायचा. तर मग तुम्ही एकदा नक्की ह्याप्रमाणे masala bhindi करून बघा, ही खूपच टेस्टी लागते खायला पण. त्यासाठी तुम्ही एकदा नक्की बनवा आणि जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. तर मग बघा, तयार आहे आपली masala bhindi. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.